नाईक यांनी स्पष्ट शब्दात इशारा दिला, कंपनी असो, ठेकेदार असो किंवा विकास काम करणारी कोणती यंत्रणा असो, जर जनतेला त्रास झाला तर त्यांच्यावर कारवाई होणारच. जात, पंथ, पक्ष हे कोणतेही बंधन नाही. पालघर जिल्ह्यातील जनता दरबारात वनमंत्री तथा पालकमंत्री गणेश नाईक यांनी ठाम शब्दात प्रतिपादन केले. जात, पंथ, वर्ण आणि पक्ष यांच्या पलीकडे जाऊन जनतेसाठी काम करणाऱ्या लोकांना त्रास देणारी कोणतीही व्यक्ती, संस्था अथवा यंत्रणा आपली नाही. जिल्ह्यातील तिसरा जनता दरबार जव्हार येथे आयोजित करण्यात आला. प्रचंड पावसाच्या तडाख्यातही नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आणि तब्बल दीडशेहून अधिक अर्ज दाखल करण्यात आले. नाईक यांनी प्रत्यक्ष प्रत्येक तक्रारदाराशी संवाद साधला, समस्या ऐकल्या आणि तात्काळ तोडगा काढण्याचा प्रयत्न केला. ते म्हणाले, पुलावरून पाणी जात आहे, जल जीवन मिशनची कामे रखडली आहेत, प्राथमिक आरोग्य केंद्र नीट कामे करत नाहीत, शेतकऱ्यांना अडचणी आहेत, हे सगळे समजून घेण्यासाठी मी पावसातही आलो आहोत. नाईक यांनी स्पष्ट शब्दात इशारा दिला, कंपनी असो, ठेकेदार असो किंवा विकास काम करणारी कोणती यंत्रणा असो, जर जनतेला त्रास झाला तर त्यांच्यावर कारवाई होणारच. जात, पंथ, पक्ष हे कोणतेही बंधन नाही. या जनता दरबारात जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड, मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रांडे, पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांच्यासह जिल्ह्यातील सर्व वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. विशेष म्हणजे गाव पाड्यांचे रस्ते वन विभागामुळे अडले जात असल्याची तक्रार नागरिकांनी केली. यावर नाईक यांनी व्यासपीठावरूनच आदेश दिले, ज्या गाव पाड्यांचे रस्ते सुरू आहेत ते अडवू नका. नागरिकांच्या प्रवासात अडथळा आणणारा कोणताही अडसर सहन केला जाणार नाही. या घोषणेनंतर उपस्थित नागरिकांनी जोरदार टाळ्यांचा कडाडाट करत स्वागत केले. नागरिकांचा विश्वास असा आहे की या भूमिकेमुळे पालघर जिल्ह्यातील विकास कामांना गती मिळेल आणि जनतेच्या अडचणी सोडवल्या जातील. News police reporter Dnyaneshwar Palve, Jawhar. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.